होतात पण देत नाही, त्यांच्या विरोधातली ही लढाई. ही लढाई ज्यांनी पंधरा लाख आपल्या खात्यात जमा होतील असं सांगितलेलं, पण पंधरा रुपये पण झाले नाही, त्यांच्या विरोधातली ही लढाई आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, ज्या सरकारनी, ज्या मायबाप सरकारनी शेतकऱ्यांना पीक विमा दिला नाही, त्या सरकारच्या विरोधातली ही लढाई आहे. मुद्दे नाही, काम पण चांगलंय काका, काळजी करू नका, फक्त बघा, अनुभव घ्या. आणि ही ही लढाई संविधान वाचवण्याची लढाई आहे. आता तुम्हाला ठरवायचंय की ही लढाई मी एकटी लढू का तुम्ही मला साथ देणार आहात ही लढाई, ही लढाई लढणार, कारण का ही लढाई मी तुमच्यासाठी लढते. दिल्लीपर्यंत तुमचा आवाज घेऊन जाण्यासाठी मी ही लढाई लढते. मागच्या दहा वर्षात सोलापूर लोकसभा मतदारसंघावर खूप मोठा अन्याय झाला. ज्या विश्वासाने तुम्ही मोदी सरकारला मतदान केलेलं, ज्या विश्वासाने तुम्ही भाजपला मतदान केलेलं की काही ना काहीतरी तुम्हाला मिळेल, तुम्ही सगळं त्यांना देत राहिला. दादा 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 मला दिवसभरात वीस वेळा बोलावं लागतं. तुम्ही सगळं त्यांना दिलं, तुम्ही सगळं त्यांना दिलं, पण त्यांनी तुम्हाला काय दिलं मला सांगा. काहीच दिलं नाही, ठेंगा दिला तुम्हाला, फक्त तुम्हाला धोका दिला, तुमचा विश्वासघात केला, तुम्हाला फसवण्यात आलं बीजेपी कडून आणि मोदी सरकारकडून. आता माझं झाल्यावर तुम्ही येऊन थोडा वेळ बोला. Thank you. राग व्यक्त करा. बघा उद्या आम्ही नाही आलो तर कोण येणार वस्तुस्थिती सांगायला भाजपची? पूर्ण सोलापूर लोकसभेत पाच भाजपचे आमदार आहेत आणि खासदार आहेत, दोन तर भाजपचे आहेत आणि बाकी सगळे ईडीच्या भीतीने तिकडे गेले. हा माझा धर्म आहे. मी राजकारणात धर्म जातपात मानत नाही. मी काम करते. माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामावर निवडून दिलं. त्यांनी मला सांगितलं, त्यांनी मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे, कारण का त्यांनी कामाला मतदान केलं. माझ्या विरोधात खूप लोक उभी राहिली, जातीचं पातीचं कॅल्क्युलेशन करून मतं डिवाइड करण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने दाखवलं की कामाला महत्व आहे. आणि मी त्यांनी मला सांगितलं की लोकशाहीमध्ये विश्वास ठेव, लोकशाही अजून या देशातून संपली नाही आहे आणि तुम्ही ह्या वेळेस तेच करून दाखवलं पाहिजे. जे तुमचा वापर करतायत, तुमचा वापर करतायत ही लोक, हे लक्षात आणणं महत्वाचं आहे.
तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे एक, एकीकडे शेतकरी उपाशी मरतोय बिचारा, दुसरीकडे त्या विधवा महिलेला डूल नाहीये, युवकाला नोकरी नाहीये, आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा सुचतात हो मग? बरोबर आहे का नाही? पटतंय का नाही तुम्हाला? म्हणून किती ह्यांची प्रवृत्ती आणि ह्यांची मानसिकता किती हानिकारक आहे आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी तुम्ही विचार करू शकता. पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तुमचा आवाज आहे, तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही. जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय माऊलीसोबत आहोत. जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार म्हणजे लढणार. जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत, या कामगारासोबत आम्ही खांद्याला खांदा लावून लढणार. काँग्रेस जिवंत आहे, काँग्रेस अभी जिंदा है आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. मी लढणार, तुम्ही त्याची काळजी करू नका. एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझं, मग तुम्ही निवांत राहा. आणि मी ईडी बीडीला घाबरत नाही हा, माझ्याकडे बँक नाही, संस्था नाही, काय नाही, म्हणून मी ईडी बीडीला घाबरत नाही. जर तुमच्यावर अन्याय होत असेल आणि जर तुमच्यावर भाजप अन्याय करत असेल तर मी बोलणार म्हणजे बोलणार, मी नाही घाबरत मग. आणि मी राजकारणात टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी आली नाही, म्हणून माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही, त्याची पण काळजी करू नका. मी काम करीन, तुम्ही नाही म्हणाला तरी मी चुंगी गावाचं काम करीन, त्याची काळजी करू नका. पण एक संधी द्या, येणाऱ्या सात तारखेला, सात मे ला अजून एक महिना आहे आपल्याला लढायचं आहे. येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला साथ द्याल अशी आशा मी बाळगते. तुमच्या ह्या लेकीला तुम्ही आशीर्वाद द्याल, तुमच्यासाठी लढण्यासाठी, तुमचं काम करण्यासाठी, एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते. आणि अजून काय मी, मी तुमच्याकडून मी काही मागणार नाही, कारण का फक्त आशीर्वाद ह्या क्षणाला माझ्यासाठी महत्वाचा आहे. बाकी तुम्हाला द्यायची वेळ आली आहे. ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना जागा, त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे, एवढंच मी सांगू शकते. बदला घेण्याची वेळ आली आहे, कारण का अजून किती तुम्ही सहन करणार, सहनशक्तीला पण काही मर्यादा असते, पण आता ती संपते आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच वचन एक बहीण या नात्याने मी तुम्हाला देते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.